नमस्कार, मी AbaMalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, आता सध्या देशात इंडी आघाडी काही ठिकाणी झालेली आहे आणि ही इंडी आघाडी झाल्यामुळे विरोधक खुश आहेत. इतकंच नाही तर जे स्वतःला पुरोगामी म्हणवतात, अगदी निर्भय बनो आंदोलनवालेच देखील, या सगळ्यांना वाटतंय की मोदी आता हरणार आहे. मोदी तसे सातत्याने हरत असतात. 2019च्या निवडणुकीदरम्यान देखील मोदी हरत होते. त्यावेळेस ज्येष्ठ पत्रकार bhautorsekar यांनी एक व्हिडिओ केला होता, ज्यामध्ये निर्भय बनोवाल्यांसारख्यांना त्यांनी झोडून काढलं होतं. तो जो व्हिडिओ आहे तो तुम्ही नक्की ऐका आणि बघा.
नमस्कार, मी bhautorsekar. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने जी काही चर्चा जोरात चालू आहे, आपण वेगवेगळे विश्लेषक, पत्रकार, जाणकार, राजकीय नेते, प्रवक्ते यांच्या गोष्टी ऐकत असतो, रोज त्यांचे दावे ऐकत असतो आणि मनोरंजन पण होतं. मी मनोरंजन एवढ्यासाठी म्हणतो की खरोखरच या लोकांनी निवडणुकीचा अभ्यास केलेला असतो का? आजच्या पूर्वीच्या निवडणुकात मतदार मतदान कसं करतो, मतदाराची मानसिकता कशी असते, ती कशी ओळखावी, याचा तरी यांनी अभ्यास केलाय का, अशी मला कधी कधी शंका येते. आणि त्यामुळे जेवढ्या तावातावात हे लोक बोलतात, असं वाटतं की परिस्थिती ही त्यांनाच कळलेली आहे, जगात दुसऱ्या कोणाला कळलेली नाही. तेव्हा मला ते मनोरंजक वाटतं. याचं कारण तुम्हाला सांगतो की 2002मध्ये गुजरातच्या दंगली झाल्या, तेव्हापासून नरेंद्र मोदी हा माणूस कसा पडणार आहे ही चर्चा आपण ऐकतोय. आता त्याला 17 वर्ष होत आली. 17 वर्षात प्रत्येक वेळेला गुजरातच्या 3 विधानसभा निवडणुका असतील किंवा त्यानंतर गेली लोकसभा निवडणूक असेल जेव्हा मोदी पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आले, किंवा त्यानंतर 2 वर्षापूर्वी आत्ता गुजरात विधानसभेची परत एकदा चौथी निवडणूक झाली, या सगळ्यामध्ये समोरचा चेहरा होता तो नरेंद्र मोदी होता. आणि या प्रत्येक वेळी आपण या सगळ्या जाणकारांचा एक दावा कायम ऐकलेला आहे की नरेंद्र मोदी कसे पडणार आहेत, म्हणजे त्यांना बहुमत मिळणार नाही, त्यांच्याकडून सत्ता जाईल, हे आपण सतत ऐकत आलो. आणि म्हणून मला ते मनोरंजक वाटतं की सतत आपले अंदाज आणि आपली भाकीतं किंवा आपले दावे चुकीचे ठरत असताना हे लोक तितकंच ठासून परत तोच चुकीचा दावा कसा करतात. आईन्स्टाईन असं म्हणतो की तीच तीच चूक परत करायची आणि त्यातून काहीतरी नवीन निष्पन्न होईल असं बघायचं, यासारखा मूर्खपणा नाही. आणि अत्यंत बुद्धिमान माणसं असा मूर्खपणा करू शकतात असं आईन्स्टाईनचं म्हणणं आहे.
आणि त्यामुळे मला हे मनोरंजक वाटतं सगळे दावे. आणि म्हणून मला गेल्या महिन्याभरात अनेकांनी विचारलं की या निवडणुकीचे निकाल काय लागतील, तर मी म्हटलं मी अख्खं पुस्तक लिहिलेलं आहे, पुन्हा मोदीच का? मोदी ज्या पक्षाचं नेतृत्व करतायत त्या पक्षाला 300पेक्षा अधिक जागा मिळतील हे माझं सप्टेंबर 2018 मधलं भाकीत आहे. आता ते परत मी प्रत्येकाला पुस्तक लिहिलेलं असताना प्रत्येकाला खुलासेवर मी सांगत बसणं शक्य नाही. त्यामुळे मग ज्यांच्या मनात मोदी पडावा असं आहे अशा कोणी विचारलं की मी त्याला सहानुभूती म्हणून त्याला सांगतो की मोदी नक्की पराभूत होणार आहेत, पडणार आहेत. मग त्याला चमत्कारिक वाटतं की अरे चा हा कसा असं बोलतो. तेव्हा मी त्याला सांगतो की 22 मे पर्यंत मोदींना पडावंच लागेल, कारण त्यांना 23 मेला जिंकायचंय, कारण निकाल 23 मेला आहेत, तोपर्यंत रोज मोदी पडणार आहेत. आणि ही प्रक्रिया आजची नाही, 2002 पासून चालत आलेली ही प्रक्रिया आहे की निवडणुकीची मतमोजणी होत नाही तोपर्यंत जाणकारांच्या मते निवडणुकीत मोदी पराभूतच होत असतात. फक्त 2017च्या विधानसभा निवडणुकीत गुजरातच्या एक फरक पडला की तोपर्यंत विरोधक पराभूत होत होते निकालाच्या दिवशी आणि मोदी निकालाच्या दिवशी जिंकत होते. 2017च्या विधानसभा निवडणुकीत गुजरातच्या एक फरक पडला की पहिल्यांदा विरोधक किंवा काँग्रेस विजयी झाली, त्याला नैतिक विजय म्हणतात. म्हणजे ही एक नवीन एक आपल्याकडे शब्दावली आली आहे की जो हरतो त्याचा नैतिक विजय असतो. म्हणजे मध्यंतरी आपली टीम, मला वाटते विराट कोहलीची, ही इंग्लंडकडून किंवा ऑस्ट्रेलियाकडून सगळ्या वन डे मॅचेस हरली आणि मालिका हरली. हा विराट कोहलीचा नैतिक विजय आहे हे मला पहिल्यांदा कळलं. इतके दिवस मला नैतिक विजय म्हणजे काही कळत नव्हतं. म्हणजे पराभव म्हणजे नैतिक विजय असतो आणि विजय हा अनैतिक विजय असतो किंवा पराभव असतो. हे नवीन टर्मिनॉलॉजी गेल्या 2 वर्षात आलेली आहे. पण शेवटी गंमत अशी की निवडणूक आयोग, कायदा, घटना हे नैतिक विजय मानत नाहीत, ते निवडणुकीतला विजय मानतात. आणि त्यामुळे आता जी लोकसभा निवडणूक होऊ घातलेली आहे ह्याची मतमोजणी ही 23 मेला होणार आहे आणि तोपर्यंत आपल्याला हे रोज ऐकायला लागणार आहे की मोदी कसं कसे पडणार आहेत. हे आपण गेले 4 महिने वेगवेगळ्या सर्वेमधून ह्याच्या त्याच्यातून ऐकतोय. मला आणखीन एक गंमत अशी वाटते की 2014ची निवडणूक मला आठवते, तेव्हाही अशीच सुरुवात झाली होती की प्रत्येक सर्वेमधून किंवा चर्चेमधून किंवा दाव्यांमधून कसं मोदींना बहुमत मिळू शकणार नाही आणि मग मोदी म्हणजे अटल बिहारी नाहीत वगैरे वगैरे चर्चा चालायच्या. आणि निकाल लागले त्या दिवशी अचानक सगळ्यांना शोध लागला, अरेच ही तर मोदी लाट होती. पण हे राजकीय जाणकार असतील तर त्यांना मोदी लाट आधी का दिसली नाही? आणि आता म्हणतात की मोदी लाट ओसरलेली आहे. व ज्यांना तेव्हाची मोदी लाट आधी बघता आली नाही आणि निकालानंतर कळली, तर त्यांना लाट ओसरली हे आता कसं काय कळलं? तर यांना त्यातलं काही कळत नसतं. ज्यावेळेला तुमच्या मनातलं तुम्ही बघायला लागता तेव्हा भ्रमिष्टावस्था असते. आणि त्यामुळे आजही त्यांना परत परत वाटतंय की मोदी पराभूत झाले पाहिजेत आणि मग झाले पाहिजेत हेच त्यांना आवडायला लागतं आणि म्हणून ते विश्लेषण म्हणून तेच सांगायला लागतं. तर त्यांचं समाधान करण्यासाठी एक गोष्ट करावी लागेल की 22 मे पर्यंत त्यांना नैतिक नाही, खरा खरा विजय देऊन टाकायचा, कारण 23 तारीखला मोदींना जिंकायचं आहे. आणि त्यामुळे आता मोदींनी हे ठरवलेलं आहे, ते दावे करत नाहीत, ते म्हणतात की ठीक आहे बाबा, तुमचा विजय होऊन दे. मला आठवतं 2014च्या निवडणुकीत कुठच्या तरी एका चॅनेलला मुलाखत देताना मोदींना त्यांनी प्रश्न विचारला की तुमच्या एवढ्या टोकाची टीका कुठपर्यंत होईल आणि त्या टीकेची मर्यादा कुठपर्यंत असेल असं तुमची अपेक्षा होती. त्या मोदींनी सांगितलं होतं, जब तक हारता नहीं तब तक ये सिलसिला चलता रहेगा. मी जोपर्यंत हरत नाही तोपर्यंत मोदी हरणार हा नामजप हा कायम चालू राहणार आहे, मी हरण्यापर्यंत तो थांबणार नाही. तर ठीक आहे, मतमोजणीच्या दिवशी जिंकायचं असेल तर मोदींना आज हरावं लागेल, उद्या हरावं लागेल, 22 मे पर्यंत रोज रोज हरावं लागणार आहे. हा सगळा विश्लेषकांचा जो भाग आहे, मला त्याची गंमत वाटते की हे लोक अभ्यास का करत नाहीत आणि अभ्यास केला तर तो स्वीकारत का नाही. आयन रँड नावाची जी इंग्रजी बुद्धिमान लेखिका आहे ती म्हणते की सत्य तुम्ही नाकारू शकता पण सत्याचे परिणाम नाकारू शकत नाही. सगळ्या निवडणुका मध्यंतरी माढ्यामधून शरद पवारांनी जेव्हा माघार घेतली तेव्हा त्यांच्यावर खूप टीका झाली, टवाळी झाली. तेव्हा पवारांनी एक दावा केला होता की मी काय घाबरून माघार घेतलेली नाही, मी 14 निवडणुका जिंकलो आणि एकदाही हरलो नाही, तेव्हा मी घाबरून माघार घेतली असं कोणी दावा करू नये, मी निवडणुकीतल्या पराभवाला घाबरत नाही कारण मला विजयाची सवय आहे. तसं बघायला गेलं तर मोदींनी खूप उशिरा आयुष्यात राजकारणात किंवा निवडणुकीच्या राजकारणात उडी घेतली. मोदी 6 निवडणुका लढले. 6 म्हणजे अशा की ते मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा आमदारकीची निवडणूक लढले, त्याच्या आधी त्यांनी जिल्हा परिषद, नगरपालिका असली कुठलीही निवडणूक लढवली नव्हती. आणि 2001ला ते पोटनिवडणुकीतून निवडून आले, पण त्याच्या आधीच ते मुख्यमंत्री झालेले होते. त्यानंतर दंगलीमुळे विधानसभा बरखास्त करून 2002मध्ये ते दुसऱ्यांदा विधानसभेची निवडणूक लढले. 2007मध्ये तिसऱ्यांदा निवडणूक लढले. 2012मध्ये ती चौथ्यांदा निवडणूक लढली आणि 2014मध्ये ते एकाच वेळेला 2 लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढले.
या प्रत्येक वेळी बघाल त्यातला एक तुम्ही अगदी ती पहिली 2001ची निवडणूक सोडली तर मोदी नुसते आपल्या मतदारसंघात जिंकले नाहीत, तर त्यांनी आपल्या पक्षाचं नेतृत्व केलं आणि तीनदा विधानसभेत आणि एकदा लोकसभेत त्यांनी दणदणीत बहुमत मिळवलेलं आहे. दणदणीत बहुमत मिळवलं. हे झाल्यानंतर हा माणूस का जिंकतो याचा अभ्यास व्हायला पाहिजे, तर त्याला हरवण्याची आपल्याला रणनीती बनवता येईल. दुर्दैव असं आहे की या प्रत्येक वेळेला सगळ्या विश्लेषकांचं असं मत पडलेलं आहे की मोदींना लॉटरी लागली. म्हणजे हा माणूस कष्टाने हे यश मिळवतो हे सत्य जर तुम्ही स्वीकारलं नाही तर सत्याचा परिणाम म्हणून तुम्हाला हरावं लागतं. हे जे आयन रँड म्हणते त्याची आपल्याला प्रचिती येते. जर तुम्ही मोदी का जिंकले, कसे जिंकले, त्यांना हरवायचं तर कुठले मुद्दे घ्यावे लागतील, कसं काम करावं लागेल, कुठली रणनीती आखावी लागेल, हे विरोधी पक्ष करू शकले असते. पण दुर्दैव असं आहे की विरोधी पक्ष असो किंवा विश्लेषक असोत किंवा मोदी विरोधाने भारावलेले, द्वेषाने भारावलेले बुद्धिमान लोक असोत, ते स्वप्नरंजन करतात की त्यांच्या स्वप्नात मोदी हरतो, पण जेव्हा खरी निवडणूक येते, मतदान होते, मतमोजणी होते, त्याच्यात मोदी जिंकतो. तेव्हा आपण स्वप्नरंजनातून बाहेर पडलो तर मोदीला हरवू शकतो. हे जोपर्यंत यांच्या मेंदूत शिरत नाही तोपर्यंत हे मोदींना हरवू शकत नाही. हरणं जिंकणं याची एक मी वेगळी व्याख्या करतो नेहमी. 1983 साली जेव्हा आपण पहिल्यांदा कपिल देवच्या संघाने विश्वचषक जिंकला तेव्हा मी एक लेख लिहिला होता आणि त्यात मी असं स्पष्ट की भारत जिंकला नाही, वेस्ट इंडिज हरलाय. त्या वेस्ट इंडिजच्या हरण्याचा परिणाम म्हणून भारत जिंकलेला दिसतो. आणि मी काल्पनिक बोललो नव्हतो. तुम्हाला आठवत असेल, माझ्या वयाच्या लोकांना आठवत असेल किंवा त्या काळातल्या लोकांना आठवत असेल की त्या पराभव तो वेस्ट इंडिजच्या लॉईडला, कर्णधार लॉईडला इतका झोंबला होता की तो त्या विश्वचषक स्पर्धेनंतर निवृत्त होणार होता, पण तो भारताला हरवण्यासाठी त्यांनी कर्णधार पद कायम राखलं आणि त्यानंतर तो पहिल्या सिरीजमध्ये भारतामध्ये कर्णधारमधून आला आणि त्याने 6च्या 6 वनडेमध्ये इथे भारतात येऊन भारताला हरवलं होतं. त्यांनी आपल्या चुका स्वीकारल्या होत्या, लक्षात घ्या. तेव्हा मोदी जिंकतात हा मोदींचा जसा जय असतो त्यापेक्षा तो विरोधकांचा पराभव आहे. त्या मोदींना हरवायचं असेल तर पहिलं काम करायला लागेल, मोदी जिंकतात का हा प्रश्न स्वतःला विचारायचा, मग कळेल की मोदींच्या विरोधात आपण उभे आहोत, ते आपण हरतो आहोत, तर आपण का हरतो आहोत याचा शोध घ्यायला लागेल. पण आता 22 मे पर्यंत त्याच्यासाठी वेळ राहिलेला नाही, कारण मतदान सुरू झालेलं आहे. तेव्हा मोदींना हरवायचं असेल तर ते 22 पर्यंत कल्पनेत जरूर हरवावं. पण मी या सगळ्या विरोधकांना प्रेमळ विनंती करीन, या पुढच्या निवडणुकांमध्ये, मग त्या विधानसभांच्या असतील किंवा 2024ची लोकसभा निवडणूक असेल, त्याच्यात हरवण्यासाठी यावेळेला हे विरोधक कसे हरतील आणि का हरतील आणि का हरलो याचा त्यांनी निदान प्रामाणिकपणे अभ्यास करावा, तर मोदींना खरोखर हरवता येईल. नाहीतर मोदींना कल्पनात हरवलं जाईल, नैतिक विजय साजरा केला जाईल आणि मोदी ते जे कोणाला देवाला देवीला मानतात तिथे कायम नवस करतील की माझ्या विरोधकांना कायम नैतिक विजयच मिळू देत, मला अनैतिक विजय मिळू देत, असे ते विनंती करतील. ते यातून विरोधकांनी बाहेर पडण्याचा प्रयत्न करावा आणि मोदींना खरोखर हरवावं, पण त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावे लागतील. जसं क्रिकेट मॅचमध्ये असते की तुम्हाला समोरच्या टीमला हरवायचं तर मैदानात उतरावं लागेल, कॉमेंट्री बॉक्समध्ये बसून तुम्ही समोरच्या टीमला हरवू शकत नाही. दुर्दैव मोदींचं सुदैव असं आहे की त्यांचे सगळे विरोधक कॉमेंट्री बॉक्समध्ये बसून त्यांना मॅचमध्ये हरवायला बघतात, जे कधीही शक्य नाही. आज इतकंच.